आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो की कदम वाकोस्ती ग्रामपंचायतीला पहिलं I S O नामांकन हे आमच्या काळामध्ये झालेलं आहे. अतिशय सुसज्ज आणि सुंदर त्या ठिकाणी ग्रामपंचायत केल्यामुळं त्या ठिकाणी I S O आम्हाला मिळालं. आणि त्यानंतरनं महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि कोल्हापूरनंतर जर मयत झालेल्या व्यक्तीला, त्या कुटुंबाला जर दहन दफन निधीसाठी दे निधी देण्याचा कोणी निर्णय घेतला असेल तो आमच्या काळामध्ये महाराष्ट्रातला हा निर्णय आहे आणि आजही तो निर्णय चालू आहे. आपल्या गावातला एखादा व्यक्ती जर वारला तर त्या कुटुंबाला दहन दफन निधीसाठी त्या ठिकाणी आपण अडीच हजार रुपये द्यायचो. ही योजना देखील आम्ही त्या ठिकाणी आणली. खरं तर ग्रामपंचायत कदम वाकोस्तीला पूर्वी एक स्लोगन होतं, स विकास का सपना नंदू अपना. परंतु आता ह्या लोकांनी निवडणुकीच्या माध्यमातून ला-, लोकांना सांगितलं की आमच्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे, ती ब्ल्यू प्रिंट हरवून गेली. यांनी लोकांना सांगितलं की सबका साथ सबका विकास सत्ता मिळवण्यापर्यंत, आज गाव भकास आणि खुदका विकास असं या डुप्लिकेट सरपंचाचं त्या ठिकाणी काम आहे. निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर ग्रामपंचायतची इमारत पूर्वी अतिशय सुसज्ज आणि सुंदर होती. आज बघा ती इमारत पाडली, पडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या छोट्याशा याच्यामध्ये ती ग्रामपंचायत घेऊन गेली. कदम वाकोसीचं अतिशय नाव असलेली ग्रामपंचायतीचं त्या ठिकाणी भकास करून टाकायचं काम ह्या डुप्लिकेट सरपंचांनी केलं आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.